नमस्कार. आता रागिणी ही कुठे गेलेली असते काही कल्पना नसते. रागिणी सापडत नसते. आता आकाश, भूमी हे रागिणीला शोधत असतात. आता शोधून शोधून ते कंटाळतात. ते म्हणत असतात की नेमकी रागिणी आत्या कुठे गेली आहे काही कल्पना नाही. आता रागिणी आत्याला कुठे कुठे शोधायचं, इकडे तिकडे तिच्या मैत्रिणींना, बिझनेसमॅनना, अशा खूप साऱ्या लोकांना कॉल केले जातात, पण रागिणी कुठेही नसते. आता रागिणीचा काही थांगपत्ता लागत नसतो. आता भूमी आणि आकाश विचारात पडलेले असतात. आकाश म्हणतो, भूमी आपण एक काम करूया, आत्या मिसिंग झाल्याची कंप्लेंटच आपण दाखल करूया. म्हणजे कमीत कमी आत्या हरवली आहे अशी कंप्लेंट दिली तर पोलीस तरी आत्याला शोधतील आणि मग आपल्याला आपली आत्या परत मिळेल. आता आकाशचं म्हणणं असल्यामुळे भूमी म्हणते, होय आकाश, तू अगदी बरोबर बोलत आहेस, आपल्याला मिसिंग कंप्लेंट दाखल करायला काहीही हरकत नाही, असं भूमी बोलते. भूमी बोलल्यामुळे आता आजीसुद्धा त्याला सपोर्ट करते आणि आता आकाश आणि भूमी दोघंही पोलीस स्टेशनला जायला निघतात. दोघेही इकडे पोलीस स्टेशनला जात असताना इकडे तिकडे बघत असतात, कुठे रागिणी दिसते का, पण रागिणी कुठेही दिसत नसते. रागिणीचा पत्ता न लागल्यामुळे दोघंही पोलीस स्टेशनला पोहोचतात. समोरच गायकवाड बसलेले असतात. गायकवाड म्हणतात, या आकाश बसा आणि भूमी मॅडम तुम्ही पण बसा. आणि आता काय झालं सांगाल का मला? त्यावर आकाश म्हणतो, अहो साहेब खूप मोठा घोळ झालेला आहे. आमची आत्या आहे ना रागिणी आत्या, ती कुठे गायब झालेली आहे. तिला आम्ही खूप शोधली पण शोधून शोधून थकलो, ती कुठेही सापडत नाहीये. कुठे गेली काही पत्ता लागत नाहीये. आत्याला शोधून शोधून आम्ही दमलेलो आहोत, त्यामुळे आत्या मिसिंग झाल्याची कंप्लेंट दाखल करायला आम्ही आलेलो आहोत. तुम्ही जरा तशी कंप्लेंट दाखल करून घ्या. त्यावर आता गायकवाड म्हणतात, बरोबर आहे तुमचं, आता मी कंप्लेंट दाखल करून घेतो. आता गायकवाड तशी कंप्लेंट दाखल करून घेतात आणि तेवढा तिकडनं एक हवालदार येतो आणि म्हणतो, साहेब एक मिनिट हा. आता तिकडनं भूमी आणि आकाश तिथनं निघून गेलेले असतात. त्यानंतर तो हवालदार म्हणतो, साहेब एक गोष्ट सांगू का, आपल्याला एका बाईची डेड बॉडी सापडलेली आहे आणि त्या बाईची डेड बॉडी बघितल्यावर ती बाई म्हणजे रागिणीच असू शकते असं वाटतंय. तिची अंगकाठी रागिणीशी मिळती जुळती आहे. हे ऐकल्यावर आता गायकवाडांसुद्धा धक्का बसलेला असतो. आता तो हवालदार म्हणतो, साहेब एक काम करताय का, आकाश आणि भूमी दोघांनाही बोलवून घेताय का डेड बॉडीची निरीक्षण करायला, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. त्यानंतर आता गायकवाड हे आकाश भूमीला कॉल करतात आणि म्हणतात, आम्हाला एक डेड बॉडी सापडलेली आहे, तुम्ही जरा चेक करून घेतलीत तर बरं होईल, त्या रागिणी आत्यांची आहे का? त्यावर आकाश आदर होतो. आकाश म्हणतो, भूमी काय चाललंय? त्यानंतर आकाश आणि भूमी आता पोलीस स्टेशनला येतात. दोघंही आता डेड बॉडी आहे त्या कक्षात जातात. त्या कक्षात गेल्यानंतर ती डेड बॉडी त्यांना दाखवली जाते. डेड बॉडी बघून दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो. आता ही डेड बॉडी नेमकी कोणाची असेल ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.